आणि तसं पुढचं काम चालू राहणार. मार्च तुम्हाला पूर्ण स्लॅब फायनल होणार आणि
म्हणून तर इथंच थांबलो मी. मला काय त्या मोबाईलला गेरे मागे एक मिनिट.
झालंय, बोललोय. त्यालाही आवडत नाही.
लेवल सांगत ही लेवल रास्ता टॉप जो आहे.
म्हाळुंगी नदीवरील पुलाची पाहणी करण्यासाठी आज सर्व आम्ही महायुतीचे पदाधिकारी, शहराध्यक्ष गणपुले साहेब असतील, विनोद सूर्यवंशी असतील, जावेदभाई असतील, तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब, कॉन्ट्रॅक्टर, PWDचे मिसाळ साहेब आज पाहणी करण्यासाठी आलो होतो. गेल्या कित्येक दिवसापासून या पुलामुळे या भागातील नागरिकांची, विद्यार्थ्यांची जाण्यायेण्याची गैरसोय होत होती. यापूर्वी सुद्धा महायुती सरकारच्या वतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातूनच या पुलासाठी निधी देण्यात आला होता. परंतु ज्या ठेकेदाराने काम घेतलं होतं ते काम अतिशय धीम्या पद्धतीने चालू होतं. त्यामुळं आज मी कामाची माझ्या सुरुवात केल्यानंतर आज पुलासंदर्भात एक आढावा घेण्यासंदर्भात इथं आलो व प्रशासन अधिकाऱ्यांना या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही, तसेच पुलाचं काम हे लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत त्यांना सूचना दिल्या आहेत.